हॅलो, समृद्धी किचन आपले स्वागत करत आहे. आज आपण समृद्धी किचनमध्ये बनवणार आहे एकदम घाई गडबडीत आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने डब्यासाठी तयार होणारे किंवा एकदम नाश्त्यासाठी तयार होणारे वल्ली मटकी म्हणजे मोड आलेली उसळ बनवणार आहे आपण. तर चला मग रेसिपी चालू करायच्या अगोदर किंवा माझी रेसिपी आवडली तर माझ्या समृद्धी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला आता आपण सुरुवात करूया. सुरुवातीला ही मी ओली मटकी घेतलेली आहे. तर चला पाण्यातून स्वच्छ धुवून घेऊया आपण. तर गॅसवर कढई गरम करायला ठेवले होते मी. तर त्यामध्ये आता आपण ही ओली मटकी आहे ते घेणार आहोत आणि एकदम अशी थोडीशी वाफलून घ्यायची आहे, म्हणजे मटकी जी आहे ते चवीला एकदम छान होते. तर हे पहा कलर बदललेला आहे आणि मटकी जी आहे ती आपली छान वापरलेली आहे. तर आता चला आता आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहे. डब्यासाठी आपल्याला खूप काही गडबड असते, त्यामुळे आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने आज बनवणार आहे. तर चला त्याच कढईमध्ये आता आपण तेल घेणार आहोत आणि आता मी साहित्य आहे ते घेतलेलं आहे. तर चला आता आपण त्यामध्ये सुरुवातीला कांदा आणि टोमॅटो सॉरी कढीपत्ता आपण घेणार आहोत आणि थोडीशी कोथिंबीर, त्यामध्येच लगेच जिरे आणि मोहरी एक छोटा छोटा चमचा घेतलेला आहे. तर चला आता आपण हे सगळं साहित्य छान भाजून घेणार आहोत. भाजून घेतल्यानंतर त्यामध्येच आता आपल्या कांद्याचा कलर थोडासा बदललेला आहे, त्यातच लगे आता आपण टोमॅटो घेणार आहे. तर आपल्याला खूप घाई असते सकाळची डब्याची, तर अशी भाजी बनवणार आहे ती झटपट होईल. तर चला त्यामध्येच आता एक छोटा चमचा धनिया पावडर घेतलेली आहे आणि एक छोटा चमचा आपण हळद घेणार आहोत. हळद घेतल्यानंतर आपण यामध्ये हे साहित्य आता छानसं आपण दिसत आहे आणि छानसं भाजले पण गेलेले आहे. तर चला आता आपण ह्याच्यामध्ये मटकी घेणार आहोत. जर लहान मुले असतील तर ही मटकी मिठातली सुद्धा ठेवली तरी सुद्धा चालेल. तर चला आता आपण ही मटकी जी आहे ते मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आणि आता आपण ह्याच्यामध्ये आवडीनुसार काळं तिखट घेणार आहोत. मी माझ्या आवडीनुसार घेत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. तर चला त्यामध्ये आता चवीनुसार मीठ मी माझ्या चवीनुसार घेत आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. तर आता आपण हे साहित्य आहे ते पूर्णपणे छान मिक्स करून घेणार आहे आणि फक्त थोडीशी वाफ द्यायची आहे, कारण आपण मटकी जी आहे ती पूर्णपणे अगोदर थोडीशी वाफलून घेतलेली आहे. तर हे पहा एकदम झटपट एकदम कमी वेळामध्ये ही मटकी तयार झालेली आहे. थोडीशी खाऊन बघणार आहे, मस्त झालेली आहे. तर चला आता आपण ही नाश्त्यासाठी किंवा आपल्याला सकाळच्या डब्यासाठी ही मटकी पूर्णपणे तयार झालेली आहे. कलर तर एकदमच छान आलेला आहे. मटकीची उसळ चपाती किंवा पुरीबरोबर तर एकदमच छान लागेल. तर तुम्हाला ही कशी वाटली रेसिपी? नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. एकदम कमी वेळामध्ये एकदम झटपट मट मटकीची उसळ आपण तयार केलेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या समृद्धी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.